ज्योतिर्विद Anand Pimpalkar आणि आज आपण होळीमध्ये करायचे साधे सोपे उपाय पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे होळीला अकरा प्रदक्षिणा तुम्ही माराव्यात. त्यानंतर तुम्ही एक गोटा खोबरं, नारळ, तूप हे नैवेद्य म्हणून दाखवावं, प्रार्थना करावी आणि ते देखील होळीमध्ये अर्पण करावं. यामुळे समृद्धी प्राप्ती होते. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यामध्ये मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या जवळ आपल्या खिशामध्ये ठेवावे आणि जर तुम्हाला साडेसाती वगैरे असेल तर हा उपाय अत्यंत चांगला मानला गेलाय. आणि मग काळ्या कपड्यामध्ये हे मुठभर काळे तीळ दिवसभर आपल्या जवळ ठेवून रात्री होळीमध्ये ते जाळून टाकावेत किंवा ते कापडासहित ती होळी ते काळे तीळ टाकून द्यावेत, ज्यामुळे साडेसातीचा जो त्रास आहे तो कमी होतो. तुम्हाला गोमती चक्र माहिती असतील, ते कुठेही मिळतात, पाच दहा रुपयाला एक काहीतरी मिळतं. हे गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रूने माझ्या जीवनामध्ये कोणतीही बाधा आणू नये आणि माझ्या मनातल्या सर्व जी कामं आहेत ती व्यवस्थितपणे होऊ देत, असं म्हणून ही गोमती चक्र त्या होळीमध्ये अर्पण करावी. जर तुम्हाला गोमती चक्र मिळाली नाहीत तर तुम्ही मुठभर गहू देखील अशा पद्धतीने टाकू शकता. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची जी राख पडणार आहे ती घरी आणून त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी पिवळी मोहरी मिक्स करून ती जवळ ठेवावी. त्यामुळं भूत प्रेत नजर इत्यादी दोष लागत नाहीत किंवा घराच्या चारी कोपऱ्यात थोडी थोडी शिंपडली तरी चालेल किंवा पाण्यात टाकून शिंपडली तरी चालेल. होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत जो बजरंग बाण असतो, म्हणजे तुम्हाला इंटरनेटच्या माध्यमातून तो एम पी थ्री मिळून जाईल किंवा पी डी एफ मध्ये मिळेल, त्याचे तीन पाठ करावे आणि आपली इच्छा बोलावी, ती पूर्ण होते. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन त्याला एकवीस पंचमुखी रुद्राक्ष अर्पण करावे, नारळ अर्पण करावा. यामुळं व्यापार आणि नोकरीमध्ये उन्नती होते. नवग्रहाचा दोष तुम्हाला जाणवत असेल तर होळीची राख घेऊन दुसऱ्या दिवशी ती कपाळाला लावावी, अंगाला लावावी. त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर आंघोळ करावी आणि मग शिवलिंगाला जाऊन शिवलिंगाला वाहावी. एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान करावे आणि आपल्या घरातल्या देवतांची देखील या दिवशी पूजा करावी. यामुळे सर्व बाधांचं निवारण होतं. अर्थात जी होळी आपण प्रज्वलित केलेली असेल ती शास्त्रशुद्ध असावी, नाहीतर हल्ली होळीत कचरा जाळतात तर त्याचं रिॲक्शन येईल. तुम्हाला जर राहूचा दोष असेल, राहू महादशा चालू असेल तर एक नारळाचा गोटा घ्या, त्यामध्ये गोडं तेल भरा, थोडं गुळ भरा आणि तो नारळ स्वतःवरनं सात वेळा ओवाळून किंवा उतरून सात वेळा होळीत टाका. त्यामुळे राहूचा दोष किंवा त्रास निघून जातो व अडकलेली कामं पूर्ण होतात. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावरती हळदी कुंकू टाका, त्याचबरोबर गुलाल देखील टाका आणि एक दिवा लावा, ज्या दिव्याला दोन वाती करा, दोन ज्योती, ज्याच्यामध्ये चार वाती लावायच्या दोन ठिकाणी. त्या दिव्यामध्ये अकरा काळे उडीद टाका आणि त्याच वेळेस ती प्रज्वलित केल्यानंतर प्रार्थना करा की ज्या माझ्या जीवनातल्या कटकटी आहेत त्या नष्ट होऊ द्यात. आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया अत्यंत श्रद्धेने करा. दुर्घटना, संकट जर फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा आणि एक नारळ होळीला अकरा प्रदक्षिणा मारून त्या होळीला ते सगळं साहित्य हातात धरायचं. म्हणजे त्या पाच काळ्या गुंजा, पाच लाल गुंजा हातात धरायचा, तो नारळ धरायचा आणि पाठ करायची होळीला आणि डोक्यावरून असं मागं फेकायचं आहे. याच्यामुळे सुद्धा तुमच्या बऱ्याचशा कटकटी कमी होतात. अर्थात नारळ फेकताना लोकांना लागणार नाही, आगी तोडून कोणाला इजा होणार नाही याची खबरदारी घ्यायची. विवाह होत नाही हा बराच लोकांचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी होळीचा दिवस खूप चांगला आहे. या दिवशी दोन विड्याची पानं, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरामध्ये जा, शिवपिंडीवरती जे सोमसूत्र आहे त्याच्यावर अर्पण करा आणि प्रार्थना करा की माझं लवकर लग्न होऊ दे. त्यानंतर जाऊन होळीचं दर्शन घ्या. हीच क्रिया दुसऱ्या दिवशी परत धुलिवंदनाला करा. ही रंगपंचमीपर्यंत अशाच पद्धतीने रोज तो विडा तिथे अर्पण करायचा मी सांगितल्या पद्धतीने, आणि त्या शिवाला प्रार्थना करायची की माझा विवाह होऊ दे. अशा वेगवेगळ्या उपायांनी निश्चितच तुम्हाला चांगला फरक जाणवेल. तो फरक पडला तर आम्हाला जरूर कळवा. आपण Anand Pimpalkar Anandi Vastu हे आपलं युट्यूब चॅनल जवळजवळ दहा लाखाच्या सबस्क्रायबर्सकडे जात आहे आणि अजूनही काही सबस्क्रायबर्स कमी पडत आहेत. आता तुम्हाला वाटेल की मी असं का म्हणतो, कारण जास्तीत जास्त माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी हा यामागे निश्चितच स्वार्थ आहे. आणि चांगली माहिती माहिती जर लोकांपर्यंत पोचली तर त्याचं पुण्य अर्थातच तुमच्या पदरात पडणारच आहे. तर ही माहिती कशी वाटली ती जरूर कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.